तर इकडं आपल्या घराचं काम चालू आहे, खोललेलं आहे आणि आलेली आहे फाडी, फाडीची गाडी. अजून एक ट्रिप आहे ती उद्या उद्या टाकणार. आणि आता सध्या आम्ही चाललो आहे सावर्ड्यात. हे बघा, तीनशे फाडी, अजून तीनशे आणणार. आणि इकडं आपलं घर. पोरा आलेत, पोरा गाड्या बघायला, गाड्या बघतायत पोरा खाऊन खाऊन. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा नवीन व्हिडिओ, काल आपली गाडी येऊन गेली फाडीची आणि परत काल आपण गेलो होतो हे सर्व सामान आणायला लोखंडाचं. हे बघा, आणि उशीर झाला. परत आपली दादाची गाडी घेऊन गेलो होतो खाली, त्याच्यानंतर ते सामान आणलं, त्याच्यानंतर आठ वाजले, त्याच्यामुळे गाडी खाली करायची राहिली आहे. तर आपल्या गावातलीच गाडी आहे, त्याच्यामुळे दादा गेला ड्रायव्हरला आणायचा आणायला. आणि हे लोखंड आताच उतरून ठेवले खाली. आणि आता ही गाडी पाठी घेतल्यावर इकडे सामान बाकीचं आहे ते उतरायचं आपल्याला, सिमेंट बॅगा वगैरे. काल अर्ध्या दादाच्या गाडीत आणले सिमेंट बॅगा छोट्या गाडीतनं, ते तिथे ठेवले झाकून झाकून, कारण ते पारू पडतं ना त्याच्यामुळं. तर ही रेती आहे आपली इकडं, हे बघा, ही आठ दिवसापूर्वीच आले. आणि तिकडे फाडीची गाडी आहे, एक गाडी तीनशे फाड्या. आज परत येणार आहे तीनशे फाडी गाड्या, बघूया कधी येत आहेत. आता वाजलेत सध्याचे स साडेआठ वाजलेत, यायला पाहिजे होती पण आज दिवसभरात येईल गाडी इथे एक. आणि आता पप्पा जागा करतायत इथं.
कशासाठी तर दुसरी गाडीची फाडी येणार, गाडी येणार आहे ना फाडीची, तर इथं इथे जागा करणार. आणि इकडे आपण फ्रीचं पाणी घेतले. फ्रीचं पाणी म्हणजेच हा पाईप टाकला इकडनं असा वरती, तिकडे विहीर आहे, त्याच्यातनं डायरेक्ट पाणी येतं आपल्याला बिना मोटरचं पाणी. हे बघा. आणि राज चालला आज शाळेत. अनु नाही आहे? अनु नाही? अगं बाय. आणि तुझी नाही?
येते ती.
तिची परीक्षा. मग अभ्यास कुठं टेम्पोत केला ना काल सामान उतरून? हा, तू कुठे खेळायला चाललाय खाली अगोदर? मग आम्ही गाडीवर नेलेली आज. आज परत सावर्ड्यात जाणार आहोत.
अजून आलेच नाही.
आलेत नाही, आता परत sawarde जाणार ही गाडी खाली करून.
ही गाडी घेऊन.
नाही, आपली गाडी घेऊन खाली जाणार. ही नाही, ढगारलं बोललो होते ना, हात तुटला तो ढगारलं. हां
धरा काका मोसंबी.
हा, दे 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 राज, दे मोसंबी दे.
बाबा.
मोसंबी काल आणली काय रे सावर्ड्यातून?
हा हा.
हा होय काय? मोसंबी खात खात चाललाय शाळेत. आंबट आहे रे, आंबट आहे, पण पावडर सगळी मोसंबीला लावली हा. त्या मोसंबीपेक्षा पावडरचा वास येतोय. <laughs> थापून आलाच वाटतं पावडर. तर आपल्या घराचं काम इकडनं मांडव वगैरे घालायचं आहे असा, आणि वरती हाईट वाढून माळा टाकायचा आहे. इकडं मोटार लावली आहे पाणी उडवायला वरती. आणि हा दरवाजा उघडला की अशा प्रकारे आहे, खोललेलं, ओपन केलेलं आहे सर्व. Welcome home, welcome home. आता इथले एक भिंत काढलेली आहे, थोडी मागं जाणार, मग इथं हॉल मोठा होणार, त्याच्यानंतर माळा येणार, त्याच्यानंतर हाईट वाढणार. असंच ठेवायचं काय ओपन?
हा.
आणि इकडे आपली पडवी आहे, ती अजून आहेच तिकडे. आणि इकडे आपण आता सध्याला राहतो.
इकडे किचन आणि इकडे सर्व. आणि हे पाटचं पाटची जागा.
खूप दाखवा.
मम्मी कुठे गेली? हा इकडे खुडप्यात आहे मम्मी. या कारण ही जागा आम्ही सामान ठेवायला आणि भाजी भाकऱ्या करायला पाणी तापवायला केलेली आहे. हे बघा इकडं मम्मी आहे आणि नाचणीच्या आणि भाकऱ्या बनवते. बघा
नाचणीचे आहेत, तांदळाचे आहेत.
त्या रोजच्याच असतात आमच्या.
ह्या
ते इकडे चूल बनवले. कॅम्प आम्ही रात्रीचे कॅम्प फायर करतो इथं <laughs> छोट्याशा गोपट्यात.
हम्म. खूप बनवलेलं आहे.
इथं हे चुलीसाठी जागा बनवलेली आहे. तशी चुलीची जागा आमची त्या साईडला आहे, त्या साईडला.
घर बांधताय ना, मग इकडं खोपटं गेलेलं आहे.
आज आज परत आम्हाला जायचं आहे सावर्ड्यात.
केली
पत्रे राहिलेत कारण एका गाडीत सामान आलं नाही त्याच्यामुळं. तर आज परत जाणार आहे आणि त्याच्यानंतर येऊन मग नाहीतर आज काम चालू करायचं होतं. बघूया आता कसं काय होतं, पण पत्रे आणायला जायचं. आता ही गाडी खाली करून निघायचं आहे. तू येणार?
नाही,
हां, आता अनुला घेऊन जाऊया.
आम्ही परीक्षेला जात आहे.
चला. तर छोटी गाडी घेऊन आपण आलोय सावर्ड्याला वखारेमध्ये. हे कालचं राहिलेलं सामान न्यायचं आहे त्यासाठी. हे बघा sawarde, इकडे sawarde मार्केट. मम्मी आज काम चालू झालेलं आपल्याला किती दिवस झाले?
शनिवारपासून शनिवारपासून घराचं काम चालू झालेलं.
हा हा आणि
मग
आज मंगळवार ना,
आज बुधवार.
बुधवार आहे.
हो,
बुधवार आहे आणि आज सुट्टी आहे आमच्या कामगारांना. आमचे कामगार जरा बाहेर गेलेत,
दिंडीला गेले
हा दिंडीला गेलेत परशुराममध्ये. आणि आता आज आम्ही आम्हाला सुट्टी आहे तर आम्ही आज पाईप गंजलेले आहेत ते साफ करून कलर मारायचं काम चालू आहे. परवाचे पत्रे आणून इथं उतरले आणि हे इकडं मम्मी साफ करते कोलिम. कोणासाठी आहे मम्मी?
सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी आहे.
हम्म.
आणि तिकडं मच्छी वगैरे ठेवलेली आहे बघा सुका सुकवायला. हे चॅनलला कलर मारायचं आज काम आहे आपल्याकडं. आणि इकडे काल बांधकाम अर्धी दिवाळ घालून झालं आपलं. ह्या दोन सहाशे फाड्या, ती एका गाडीत फाडी आली आहे आणि ही एका गाडीत, ही नंतर आली. तर इकडचं आपल्याला उचलायचं आहे कारण हा चोंडा आहे म्हणून ह्या फाड्या अगोदर उचलायच्या.
आणि त्याच्यानंतर आता हे कडाप्पे वगैरे आणलेत अंगण्याला. इकडे अंगण आहे, इकडे अंगण्याचे पत्रे टाकणार. त्याच्यानंतर हे सीटा आता ह्या कलर मारायचं काम चालू होईल. कलर आणलाय व्हाईट कलर आणि हे आहे रेड ऑक्साईड. आणि इकडे पडवी आपली येणार आहे आणि इथे दिवाल वगैरे. तर आतमध्ये जाऊन दाखवतो. हे पाणी सकाळी आज मारलंय ते दिवाळाला ह्या, कारण ही दिवाळं वगैरे आता वाढत चालते वरती वरती. आज सुट्टी आहे, काल एका दिवसात एवढं दोन दिवाळं बनवलेत, इकडचं आणि तिकडचं. ह्याच्यामध्ये कबाड असणार आपल्याला आणि इकडं मध्ये एक खिडकी येईल आणि ह्या साईडला इथे एक खिडकी येणार आणि इथे एक दरवाजा येणार आहे बाहेरच्या पडवीसाठी इथे. तर इथे आपल्याला तर खिडकी पाडायची आहे अशी मोठी आणि इथं दरवाजा आणि इकडे पडवी आहे आपली जेवणासाठी. तर ही थोडी अजून इथपर्यंत येईल आणि ह्याला पत्रा येईल. तर अशीच अशीच हळूहळू अपडेट आपण घेत राहू आपल्या घराची. थोडा व्हिडिओ मोठा झाला वीस पंचवीस मिनटाचा की आपण दुसरा व्हिडिओ बनवू, पण आपल्याला आपलं घराचं काम कशा पद्धतीने केलं ह्या व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. तर बघूया आता हा व्हिडिओ इथं संपवतो. पुढचं जे काम बांधकाम आहे ते भाग टूमध्ये वगैरे असे आपण भाग बनवूया, कारण एकच व्हिडिओ बनवतो खूप मोठा होईल त्याच्यामुळं. तर आता मी व्हिडिओ संपवतो इथं. ते इकडे अजून बांधकाम पत्रे वगैरे भरपूर टाकायचे आहेत, बघूया हळूहळू होईल बांधकाम. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.